हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? Welcome back to my channel. आणि अशीच आमची सुरुवात झाली आहे मम्मीच्या सर्दींनी, कारण की मेरे साथ बहुत गलत हुआ है, क्योंकि मेरे मम्मी ने देखो क्या किया. माझ्या आईने, तुम्हाला सांगते, फ्रीज मध्ये एवढ्या साऱ्या आईस्क्रीम आणल्या बघा. आणि इथं जोरात जोरात हसते. एवढं सारं आईस्क्रीम आणलं. आता फक्त किती 4-5 बाकी याच्यातून. याच्यात किती आईस्क्रीम होत्या? 11-12. आणि एवढ्या 7-8 आईस्क्रीम हिने खाल्ल्या का? कारण की मला सर्दी आहे. मुद्दामून आणल्या आईस्क्रीम ह्या बाईने. मुद्दामून मला खायला नाही भेटणार म्हणून मुद्दामून आणलं आणि खाल्ले आईस्क्रीम. आणि बोलते आजारी माणसांनी आईस्क्रीम नाही खायच्या का? कारण की सर्दी आहे. असं आहे बघा. आणि हसती. आणि आता बघा स्वतःला सर्दी झाली कशी शिंकती, आछू आछू करती. बघितलं ना तर तुम्हीच व्हिडिओ चालू करता डायरेक्ट आछू केलं. म्हणजे मला आईस्क्रीम नाही दिल्याचा बदला घेतला देवाने तिच्याकडून. बघा, मला जळवासाठी जे पण आईस्क्रीम बिस्क्रीम काय आणतं ना त्याच्यासोबत असंच होतं.
रात्रीच्या 12 वाजून 11 मिनिटं झालेले आहे आणि त्या टायमिंगला हा ब्लॉग बनवतीये की हिला आईस्क्रीम खायला नाही दिली म्हणून.
मग मी सगळं घरातलं काम केलं, सगळं केलं, माझा अभ्यास केला आणि ही बाई मस्त व्हिडिओ बनवता बनवता आईस्क्रीम खाऊन घेतल्या सगळ्या.
हा, मोमोज कोणी बनवून खायला घातले?
हा, मग ते मोमोज गरम असतात, ते आईस्क्रीम थंडी असते ना.
हा, मग सर्दी झाली ना, ते माझी चुकी थोडी ना. तुला सर्दी झाली.
मग तिला माहिती होतं, तिने मुद्दामून आईस्क्रीम आणल्या. म्हणती का माहिती, दुपारी मी म्हणलं माझा मी आजारी आहे, मी झोपले, मला सर्दी झाली आहे, तर मुद्दामून आईस्क्रीम आणली. म्हणाल की बघू आता आईस्क्रीम खाते की नाही. मुद्दामून आईस्क्रीम आणल्या कारण मी दुपारी झोपलेले.
पण मला आठवणच नाही ना की तुला सर्दी झालेली आहे म्हणून. मी मस्तपैकी आईस्क्रीम घेऊन आले म्हणलं चला.
एवढं ते पण नाही, 2-3 तिच्यासाठी एवढं सात आठ आणल्या आणि सगळ्या खाऊन टाकल्या, सगळ्या खाऊन टाकल्या. त्या 4-5 त्या उद्या ती खाणार, मी नाही.
देवा, मग काय, मला एक आईस्क्रीम नाही होत. मी आईस्क्रीम खायला लागले ना, मला 4 आईस्क्रीम पाहिजे खायला, तेव्हा माझं पोट भरतं.
आणि मी बोलला तर मी व्हिडिओ काढते, काहीतरी कंटेंट बनवते. तिला वाटलं उंदराचं कंटेंट आहे.
आमच्या घरात उंदीर येतो.
आम्ही उंदीर नाही दाखवत असे सगळे व्हिडिओ आम्ही नाही काढत उंदराचे. भेटला तर कधी दाखवणार, आता सध्या नाही दिसत आहे.
आणि आमच्या घरात येतो रात्रीचा उंदीर आणि रोज भांडे पाडून जातो, झोपा खराब करून जातो उंदीरचा.
कधी आमचं पीठ खाणार, कधी केळी खाणार, काय काय खातो.
काय करायचं त्या उंदराला, काय समजत नाही.
बरं तो उंदीर आईस्क्रीम तरी फ्रीज मध्ये ठेवले नाही तर ती आईस्क्रीम खाऊन गेला असता.
उंदीर कसा आईस्क्रीम खाईन?
तोंडानी.
तोंडाने खाईन, त्याला सर्दी नाही व्हायची का?
बरं आहे ना सर्दी झाली तर एकदा जाईन तरी घरातून.
उंदराला सर्दी नाही व्हायची का?
तुला झाली ना आता सर्दी, उंदराला काय व्हायची?
मला सर्दी नाही, मला ऑलरेडी दिवसभर शिंका चालूच आहे त्याच्यामुळे.
तरी मुद्दामून आईस्क्रीम आणली, मुद्दामून बघा हा मुद्दामून.
नाही, मला प्रॉब्लेम होता ना याचा, ॲलर्जी माती बितीची.
आणि त्याला 2-3 आईस्क्रीम पण ठीक आहे, 3-4 पण ठीक आहे, 7-8 आईस्क्रीम कोण खातं? त्या पण कशाचा खाल्ल्या माहिती आहे तुम्हाला सांगते. 2, एक बर्फवाली मँगो खाल्ली, एक मलाईवाली मँगो खाल्ली, परत 4-5 नाही 3-4 मलाई कुल्फ्या खाल्ल्या.
ए 3-4 नाही, तू काहीतरी ओव्हर सांगू नको. फक्त 2 मलाई कुल्फी होती ती खाल्ली, 2 मँगोच्या होत्या त्या खाल्ल्या.
एक मँगो माझ्या वाट्याचे होते ना, एक तिच्यात, सगळ्या तिनेच खाल्ल्या.
समजलीस का?
आणि फक्त आता फ्रीजरमध्ये 2 कोन आणि 2 आईस्क्रीम ठेवल्या, त्या पण तीच खाणार.
मग एक आईस्क्रीमने पोट नसतं भरत माझं, तर मी बोला तुमचं काय ह्या बाबतीत तुमचं म्हणणे काय आहे सांगा मला.
तर फक्त एवढंच. मेरे साथ क्या बोलते,
रात के 12:15 बजे हम लोग ब्लॉग बना रहे आइसक्रीम के लिए कि हमको आइसक्रीम। उंदीर कसा आईस्क्रीम खाईन?
तोंडानी.
तोंडाने खाईन, त्याला सर्दी नाही व्हायची का?
बरं आहे ना सर्दी झाली तर एकदा जाईन तरी घरातून.
उंदराला सर्दी नाही व्हायची का?
तुला झाली ना आता सर्दी, उंदराला काय व्हायची?
मला सर्दी नाही, मला ऑलरेडी दिवसभर शिंका चालूच आहे त्याच्यामुळे.
तरी मुद्दामून आईस्क्रीम आणली, मुद्दामून बघा हा मुद्दामून.
नाही, मला प्रॉब्लेम होता ना याचा, ॲलर्जी माती बितीची.
आणि त्याला 2-3 आईस्क्रीम पण ठीक आहे, 3-4 पण ठीक आहे, 7-8 आईस्क्रीम कोण खातं? त्या पण कशाचा खाल्ल्या माहिती आहे तुम्हाला सांगते. 2, एक बर्फवाली मँगो खाल्ली, एक मलाईवाली मँगो खाल्ली, परत 4-5 नाही 3-4 मलाई कुल्फ्या खाल्ल्या.
ए 3-4 नाही, तू काहीतरी ओव्हर सांगू नको. फक्त 2 मलाई कुल्फी होती ती खाल्ली, 2 मँगोच्या होत्या त्या खाल्ल्या.
एक मँगो माझ्या वाट्याचे होते ना, एक तिच्यात, सगळ्या तिनेच खाल्ल्या.
समजलीस का?
आणि फक्त आता फ्रीजरमध्ये 2 कोन आणि 2 आईस्क्रीम ठेवल्या, त्या पण तीच खाणार.
मग एक आईस्क्रीमने पोट नसतं भरत माझं, तर मी
तर फक्त एवढंच.
बोला, तुमचं काय, ह्या बाबतीत तुमचं म्हणणे काय आहे सांगा मला.
मेरे साथ क्या बोलते?
रात के 12, 12:15 बजे हम लोग ब्लॉग बना रहे आइसक्रीम के लिए कि हमको आइसक्रीम नहीं मिला खाने को, सर्दी हुआ है.
मला रात काय बोलतात त्याला, मेरे साथ क्या हुआ है? अरे यार, एंड टायमिंगला वर्ड नाही आठवण येत. मेरे साथ बुरा नहीं हुआ मेरे साथ.
बुरा हो गया है इसके साथ. बहुत जुलूम हो गया है.
क्या बोलते यार?
बहुत गलत हो गया है.
रुको, मैं ध्यान करके आपको बोलती हूँ. हाँ, अभी याद आया. मेरे साथ अत्याचार हुआ, अत्याचार. वो भी चार चार आईस्क्रीम के साथ अत्याचार हुआ है.
चार चार.
और हंस रही है ऊपर से जोर जोर से. म्हणजे आता काय बोलणार? आणि ती don't mind my language, मला असं मधी मधी हिंदी बोलायची आदत आहे.
और
आणि तुम्ही जेवले की नाही नक्की सांगा. आणि बस फक्त एवढंच माझ्या मम्मीची कंप्लेंट करायची होती, कशी ती मला काय बोलतात आईस्क्रीम नाही देत आणि कशी मुद्दामून आईस्क्रीम आणते जळवायसाठी, आईस्क्रीम नाही खाणार म्हणून. आणि कशी बघती बघा, कुठे गेली? हा, कशी बघती बघा, झोपली आता. आता रात्रीच्या 12 वाजता.
12:15 वाजले, 12:15.
हा, आता रात्रीच्या सव्वा सव्वा बारा वाजता मी आता व्लॉगची एंडिंग करते.
रात्रीचे 12:15 वाजता ब्लॉग बनवती, आईस्क्रीम नाही दिली म्हणून.
तर बस एवढंच सांगायचं होतं की माझी मम्मी कशी आईस्क्रीम आणते आणि कशी खाते, किती खाते. बस चला, bye bye, good night, take care, good night.
किती खाते.
हे बघा, नीट बघा, हे आईस्क्रीम नीट बघा, किती आहे? चार आहे. आणि चार कुठे गेलं माहिती आहे का? थांबा तुम्हाला सांगते. चार आईस्क्रीम गेल्या ह्या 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 मम्मीच्या पोटात. कशा गेल्या तुम्हाला पण माहिती, पोटात कसं जातं ते, खाऊन जातं पोटात, असं खाऊन जातं.